बॉटल.
पाणी पण आहे ह्याच्यात. पाणी ठेवता का? तुला चालवता येते का सायकल? काढ ना मग बाहेर, बाहेर काढ. पप्पानी घेतली का मम्मीनी?
पप्पांनी. मी इथून तिथून रस्त्याने चालवत आणली.
हा का?
मला चालवायची बाबा. दोन वेळाला रस्त्याला पडले मी.
पडली? कुठं लागलं मग?
कुठेच नाही.
नाही ना?
ते चैफुलीवर पडले.
हा.
पुढून ट्रक येत होती मोठी, चैफुलीवर पडले.
हा.
सारे माणसं मला उचलायला गोळा झाले.
अरे बापरे. तर हे बघा मित्रांनो, ही तनुनी घेतली सायकल. खूप भारी सायकल आहे. तनूला जमते का पण ही सायकल? हा, तनूला पडायचं चान्सच नाही. पाठीमागं दोन चाकं पण एक्स्ट्रा आहे का नाही?
हा.
हे बघा, दोन चाक, इकडे एक, इकडे एक. अरे भारी सायकल आहे एकदम.
थांबवायला हे दाबायचं.
हा ब्रेक आहे ना. हा हा पुढचा आणि हा मागचा आणि हा पुढचा आहे ना. ए, अरे लोटू नको, ए लोटू नको ना, लोटू नको. देईल ना. हे मारामारी मारामारी करणे करायची नाही.
माझी सायकल आहे.
एक चक्कर देतो ना, एक चक्कर.
नाही.
एक चक्कर दे ना.
नाही.
फक्त एक चक्कर दे.
नाही.
ऐक ना, रडू नको. काय झालं? तुला पण पाहिजे का मग नवी सायकल? माऊली लागला रडायला. तनु, एक सायकल दे आता, एक चक्कर दे फक्त. एक चक्कर, एक चक्कर.
नाही.